मेसर चंद्रशेखर दत्तात्रय शेंडे सराफ, विश्वासाची सर्वात जुनी परंपरा, येवले शहराच्या स्थापनेपासून.
प्रशस्त दालन, 916 हॉलमार्क अलंकार, नाविन्यपूर्ण व्हरायटी आणि गॅरंटीचं बिल.
ठिकाण.
विठ्ठल मंदिर रोड, पाटील वाड्याजवळ, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहत आपण येवला तालुक्यातून. डोंगराळे येथील घटनेच्या निषेधार्थ येवला तालुक्यातील कुसूर येथे कॅन्डल मार्च काढून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी ही मागणी करण्यासाठी ग्रामस्थांकडून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे एका चिमुरडीवर नराधमानं अत्याचार करून तिचा खून केला. या घटनेचा राज्यभरात तीव्र निषेध व्यक्त करण्यात येत आहे. येवला तालुक्यातील कुसूर या ठिकाणी देखील नागरिकांनी कॅन्डल मार्च काढून आरोपीला फाशीची शिक्षा द्यावी ही मागणी केली. याप्रसंगी गावातील सरपंच, उपसरपंच, आजी माजी सैनिक, पोलीस पाटील व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
निषेध असो, निषेध असो. नराधमाला फाशी, नराधमाला फाशी. घटनेला न्याय, घटनेला न्याय.
जी घटना घडली ती खरोखर एक मानवाला खूप मोठी काळीमा फासून गेलेली घटना आहे. ज्यावेळेस माणूस नाम पक्षी नाम पशु अहम मनुष्य ही गोष्ट विसरून जातो, तो त्याचं मानव्य विसरून जातो, मनुष्यत्व विसरून जातो आणि पशुतुल्य असं जीवन जगतो. त्यावेळेस त्याच्याकडं आचार विचार या गोष्टी खलास होऊन जात्या आणि हा विचार ज्यावेळेस खलास झाला त्यावेळेस असं पशुतुल्य कृत्य या माणसाने, या नराधमाने केलं आहे. माझी त्या ठिकाणी सरकारला एवढीच विनंती आहे का ही जी केस असेल ती फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून या नराधमाला जितक्या लवकरात लवकर शिक्षा होईल किंवा फाशी होईल, फाशीच्या व्यतिरिक्त याला पर्यायच नाही आहे. कारण तो येणारं उत्तर हे समाजात जी काही निर्गुण कृत्य करणारा जो एक वर्ग आहे त्या वर्गाला यातून एक शिकवण भेटावी म्हणून सरकारला एवढीच विनंती आहे की त्यांनी जेवढ्या लवकरात लवकर होईल एक चांगला वकील देऊन त्याला फाशीची शिक्षा होईल याची तरतूद करावी. आणि यज्ञ बाळाला आम्ही आमच्या गावातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी व्यक्त करतो.
यज्ञाला न्याय, यज्ञाला न्याय, नराधमाला फाशी, नराधमाला फाशी.
या महाराष्ट्रामध्ये म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेल्या या स्वराज्यात आजची आपली माता भगिनी सुरक्षित नाही हेच या निर्घृण अशा कृत्यावरून लक्षात येत आहे. त्यामुळं ज्या पद्धतीने त्या नराधमाने यज्ञा बाळाचा दगडाने ठेसून मृत्यू केलेला आहे, तिला मारून टाकलेलं आहे, त्याच पद्धतीने त्या नराधमाला सुद्धा तशाच पद्धतीचा मृत्यू देण्यात यावा, त्याला मरेपर्यंत फाशीची शिक्षा देण्यात यावी. आजच्या या महाराष्ट्रामध्ये कुठली स्त्री सुरक्षित नाही हे याच घटनेवरून लक्षात येत आहे. त्यामुळं प्रत्येकाने आपल्या लेकीबाळींना कुठलंही फॅशन वगैरे शिकवण्यापेक्षा तिला इतकं सक्षम बनवा की तिने सहजपणे तिच्या समोर आलेल्या कुठल्याही शत्रूला तिने सहजपणे मारलं पाहिजे. तिला कुणी हात लावण्याची जरी हिंमत केली तरी तिच्यामध्ये एवढी ताकद निर्माण करा की तिने त्याचा हात तोडून टाकला पाहिजे आणि तिला इतकं सक्षम बनवा की अशा प्रकारचं निर्घृण कृत्य या महाराष्ट्रातच नाही तर या पृथ्वी तलावर पुन्हा कुणीही करणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी अशा प्रकारे कृत्य करणाऱ्याला त्याचे हातपाय तोडून त्याला फाशीची शिक्षा देत होते किंवा त्याला मृत्यूदंड देत होते. अशाच प्रकारचा मृत्यूदंड आजच्या या सरकारने देण्यात यावा आणि या छोट्याशा बाळाला, तिच्या कुटुंबाला न्याय देण्यात यावा, हीच मी माझ्या गावातर्फे विनंती करते सरकारला. सरकारने लवकरात लवकर त्या नराधमाला फाशी देण्यात यावी आणि त्या चिमुरड्या बाळाच्या आत्म्याला लवकरात लवकर शांती देण्यात यावी, अशी मी या शासनाला, सरकारला विनंती करते. यज्ञ बाळाला न्याय, आरोपीला शिक्षा, आरोपीला मृत्यूदंड, नराधमाला शिक्षा, यज्ञ बाळाला न्याय.
निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे प्रोटोमिल नाशिक व अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेले दर्जेदार जीवाणूयुक्त सेंद्रिय खत. भाजीपाला, कांदा, द्राक्ष, गहू, मका, डाळिंब या पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय कर्बाचे सर्वाधिक प्रमाण असलेले प्रोटोमिल. कांदा रोपासाठी वरदान ठरलेले प्रोटोमिल. बुरशीजन्य रोगांपासून संरक्षणासाठी प्रोटोमिल. रासायनिक खतास उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. संपर्क देवेंद्र फोंडेकर, मार्केटिंग मॅनेजर. तसेच सर्व जिल्हा संघ कृषी सेवा केंद्रांमध्ये उपलब्ध.